मॅनेजर, आयोजक मंगेश आणि उपस्थित सर्व सत्कारमूर्ती बंधू आणि भगिनी, मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतो, पण एसटी कर्मचाऱ्यांकडनं एसटी कर्मचाऱ्यांना ज्यांनी मदत केली त्यांच्या सत्काराचा उपक्रम फक्त रत्नागिरीमध्ये होतो, हे मी ठाम करत. आणि गेली सलग 5 वर्ष मंगेशच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होताना पाचीच्या पाची कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. हे माझं देखील भाग्य मी समजतो, कारण मी असेल, मंडळ शेठ असेल, सुरेश शेठ असतील, तर मी थेट काय जन्माला आल्यानंतर चांगल्या गाडीत तर फिरतो अशातला भाग नाही. सुरुवातीचा आमचा सगळ्यांचाच प्रवास एसटी मधनं झालेला आहे. सगळ्यांचाच प्रवास एसटी मध्ये करत असताना, एसटीचा प्रवास करत असताना किती आनंद मिळतो हे देखील आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे एसटीचं आणि आमचं सगळ्यांचं नातं हे अतिशय जवळच आहे. या महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं गोडसे साहेब की एसटी मधनं दर दिवशी 50 लाख पॅसेंजर फिरतात. 50 लाख, हे 50 लाख लोकांची ने आण करण्याची जबाबदारी ही एसटीच्या कर्मचाऱ्यांवर असते, चालकांवर असते, वाहकांवर असते. आणि म्हणून ही नस आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही की जे आपण रेल्वेचं जसं जाळं आहे देशामध्ये, तसं महाराष्ट्रामध्ये जी आपली एसटी आहे, त्याला आपण लाल परी म्हणतो, ही जर नसेल तर काय विदारक चित्र निर्माण होऊ शकतं याचा देखील अभ्यास आम्ही सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. आणि तो अभ्यास या सगळ्यांनी केलाय म्हणूनच मी तुम्हाला सहकार्य करतो. आज अनेक सरपंच तुम्हाला राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देतात. अनेक ठिकाणी चालकांचे, वाहकांचे जर काही प्रश्न असतील तर आमचे सरपंच आणि तिथले सामाजिक कार्यकर्ते सोडवतात. याचा अर्थ एसटीचं नातं हे थेट ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांबरोबर जोडलेलं आहे. आणि अशी यंत्रणा मला असं वाटतं की देशाच्या पातळीवर कुठचीही नाही. ही थेट ग्रामस्थांकडे नाही. मला तर आठवतं, मी 2004 ला या मतदारसंघाचा आमदार झालो आणि अनेक ठिकाणी एसटी जात नव्हत्या. आणि ज्यावेळी एसटी तिथं सुरू झाली ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना खांद्यावर घेऊन लोकांनी मिरवणुका काढल्या होत्या, कारण आमच्याकडे लाल परी आली, आमच्याकडे एसटी आली, जे आमचं स्वप्न होतं. अनेकांचं स्वप्न रेल्वे सुरू करायचं असतं. आता आपण एसटीच्या पलीकडे जाऊन विमान सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. पण 25 वर्षापूर्वी जर आपण रत्नागिरी मतदारसंघाचा विचार केला असता तर अनेक ठिकाणी एसटी बसेस चालू देखील नव्हत्या. आणि त्या चालू झाल्यानंतर ग्रामस्थांच्या मनामध्ये जो काही आनंद असतो, त्या चेहऱ्यावर जो काही आनंद असतो, हा मला असं वाटतं की त्यांनी कुठचंही चांगलं काम केलं तर त्यांच्यावर जेवढा चेहऱ्यावर आनंद येत नाही तेवढा आनंद एसटी बसेस नवीन सुरू झाल्यानंतर झालेला होता. पण तुम्हाला देखील मला एक सूचना करायची आहे की येत्या येणाऱ्या बसेस ह्या सगळ्या जिल्ह्याच्या आहेत, त्याचं भान विभाग नियंत्रण खूप झालं पाहिजे, कारण जसं जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रवासी वाहतूक करतात एसटी मधनं, तसं रत्नागिरी चिपळूणमध्ये देखील करतात, हे देखील आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्याच्यामुळे आलेल्या सगळ्या बसेस हे एकाच ठिकाणी बनवण्यापेक्षा आलेल्या बसेस डिवाइड करून तुम्ही डिव्हिजनला दिल्या पाहिजे, जेणेकरून इथल्या देखील जे डेपो मॅनेजर आहेत त्यांच्यावर असलेला दबाव कमी होईल आणि सगळ्या सुरळीत एसटी बसेस सुरू राहतील. अजून एक मी अनेक वेळा सूचना केलेली आहे, तुम्ही शनिवार रविवारी काही गाड्या बंद करता, पण त्या मुलांच्याच असतात अशातला भाग नाही. तिथं ग्रामस्थ देखील शनिवार रविवारी प्रवास करत असतात. त्याच्यामुळे या ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या मनातली एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्हाला वाटलं की तुम्ही एसटी बंद करायची, तुम्हाला वाटलं की तुम्ही एसटी चालू करायची, हे सत्कार स्वीकारत असताना हे बोलू शकणार नाही, कारण तुम्ही सगळे अधिकारी आहेत. तुम्हाला जर बोलले आणि अजून परत तुम्ही एसटी सरपंचांची बंद केली तर अशी भीती त्यांच्या मनामध्ये असते. पण असं घाबरायचं काही कारण नाही, तुम्ही अजिबात घाबरू नका आणि तिकडे पण राहू नको, तिकडे राहू नको, काय नाही किती वेळा सांगायचं. त्याच्यामुळे एसटी सुरळीत चालू ठेवायची असेल चालू तुला माझ्यामधून ठेवा लागेल, बरोबर की नाही? पण तुम्ही देखील सरपंचाला विश्वासात घेऊन काही गोष्टी केल्या पाहिजे. तुमच्या डेपो मॅनेजरना वाटलं की या गावातली गाडी बंद करून टाकायची, तुम्ही सरपंचाला सांगत नाही, तुम्ही ग्रामस्थाला सांगत नाही, तुम्ही हिटलर असल्यासारखे तिथल्या सगळ्या गाड्या बंद करून टाकता आणि गाड्या बंद केल्यानंतर तुम्ही ते खपवता कोणावर, तर ते सगळे ड्रायव्हर लोकांना. म्हणजे वाईट कोणाला करायचं तर कर्मचाऱ्यांना करायचं आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी एसीत बसायचं. थोडंफार कमी झालं पाहिजे, कारण असं परखड हे बोलू शकत नाही, कारण ते सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, त्यांना काही बंधन नाही. पण मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सूचना करतो, एखादी गाडी गावात जर बंद करायची असेल, फारमान नसेल, तर तुम्ही सरपंचांना विश्वासात घेऊनच ती गाडी बंद केली पाहिजे, जेणेकरून ते ग्रामसभा घेऊन सांगू शकतात की उद्यापासून त्या गाडीला तुम्ही जर भारमान दिलं नाही तर आपल्या गावातली एसटी बंद होणार आहे, अशा पद्धतीने ते सांगू शकतात. त्याच्यामुळे तुमचा जो काही व्यवसाय आहे तो वाढेल, तुम्हाला चांगले पैसे मिळतील. आज तुमची एसटी सेवा जी चालू आहे ती फक्त माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे एसटीच्या बाबतीत काही निर्णय घेतले त्याच्यामुळे तुम्ही प्रॉफिटमध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगण्याचा अधिकार आम्हाला सगळ्यांना आहे, त्याची देखील तुम्हाला जाणीव असली पाहिजे. जर महिलांसाठी 50% विषय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये आणला नसता तर शासनाकडनं 50% पैसे तुम्हाला मिळाले नसते आणि जास्तीत जास्त महिला शहराकडे आल्या नसतात. त्याच्यामुळे तुमचे डेपो प्रॉफिटमध्ये जे येत आहेत त्याला एकमेव कारण आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना एसटीच्या बाबतीमध्ये घेतलेले निर्णय. पण हेच निर्णय घेतले नाही म्हणजे मला एकदा बोलून घेतलं, मला म्हणाले MIDCच्या खात्यामध्ये किती पैसे आहेत, सांगितले एवढे एवढे पैसे आहेत. मला दुसऱ्या सेकंदाला सांगितलं की आपली महाराष्ट्रातली एसटी ही चांगली झाली पाहिजे, त्यासाठी तुमच्या खात्यातले 600 कोटी रुपये काढायचे आणि परिवहन मंडळाला द्यायचे आणि त्याच्यातनं सगळे महाराष्ट्राचे जे डेपो आहेत ते कॉन्क्रीट झालेले आपल्याला दिसतील. हे रत्नागिरीचं जे एसटी स्टँड उभं आहे ते त्या 600 कोटी मधलं आहे. एवढी ताकद माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी.
पण त्यावेळी मुख्यमंत्री असताना परिवहन खातं साहेबांकडे होतं, त्याच्यामुळे त्यांनी वेगवेगळे निर्णय घेतले. तर त्याचा फायदा त्या नागरिकांना झाला पाहिजे, ग्रामस्थांना झाला पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करावे. दिवसभर माझे अनेक कार्यक्रम असल्यामुळे मला हा कार्यक्रम काही पूर्ण थांबता येणार नाही, पण सूर्याचा सत्कार माझ्या हस्ते केला तर बरं होईल. तो का बघू आपण. बरोबर ना? घेशील ना रे माझ्याकडे? मुंबईचं कोण आहे? Uday Samantकडनं का घेतला? पण ही सगळी मंडळी जी आहे, तू असेल, अन्य सगळे सरपंच असतील, हे प्रामाणिकपणानं गावात काम करतात. पक्ष कुठचे आहेत, कोण कुठच्या पक्षामध्ये काम करतो हा विरोधाचा भाग आपण बाजूला ठेवला, पण खऱ्या अर्थानं गावामध्ये लोकांच्या कल्याणासाठी कोण जर झटत असेल तर ते सरपंच आणि सगळे ग्रामपंचायत सदस्य झटत असतात. याचं भान तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी ठेवावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. पुन्हा एकदा मंगेशचं मनापासून कौतुक करतो की हा कार्यक्रम सातत्यानं 5 वर्ष त्यांना चालू ठेवलेला आहे. आणि म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये फिरत असताना ज्यांनी एसटीला मदत केली त्यांचा सत्कार करण्याचा स्तुत्य उपक्रम फक्त जर कुठं चालू असेल तो रत्नागिरीमध्ये चालू आहे. तर मंगेशच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती करतोय की या ठिकाणी.